आता आपण ऐकणार आहात Filakia Murder Case. लेखक Tushar Gunjal, वाचक अमोल हळदणकर.
भाग पहिला. माझं नाव श्रिया माधव नामजोशी. आज जर मी मेले तर माझ्या मृत्यूला एकच व्यक्ती जबाबदार असेल, ती म्हणजे दारापलीकडे असलेल्या त्या व्यक्तीपासून स्वतःला वाचवत बाथरूममध्ये उभी असलेली श्रिया लटपटत्या हातात मोबाईल धरून स्वतःचं वाक्य पूर्ण करणार तोच मोबाईलवर विकी कॉलिंग अशी थरथरती अक्षरं झळकली आणि तिच्या जीवात जीव आला. ऑडिओ मेसेज रेकॉर्ड करण्याची गरज नाही हे जाणवून दुसऱ्या क्षणाला तो कॉल तिने रिसीव्ह केला आणि जीवाच्या आकांतानं ती म्हणाली, विकी, विकी मला वाचव, तो मला मारून टाकेल, विकी मला प्लीज वाचव, प्लीज प्लीज प्लीज, तो मला खरंच मारून टाकेल. अरे कोण मारून टाकेल, कोणापासनं वाचवू तुला? तू दारू पिऊन बरळतेस का श्रिया? गेल्या दहा मिनिटात तू दीडशे कॉल्स केलेस मला, दीडशे. What's fucking wrong with you? तिच्याविषयी आणि एकूण आयुष्याविषयीच बेफिकीर असलेला विकी सिगरेटचा धूर बाल्कनीतनं हवेत सोडत बडबडला. तशी स्वतःच्या उजव्या हाताच्या दुखऱ्या ढोपराला सावरणारी श्रिया त्याला कळकळीची विनंती करत म्हणाली, नाही Vicky, I am not drunk. खरंच तो हरामखोर मला मारून टाकणार आहे. आधीच त्याने माझ्यावर तू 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 प्लीज येणार आहे विकी, तू प्लीज ये, I really need you. पण विकीवर तिच्या आगतिक शब्दांचा आणि त्यातल्या रडवेल्या स्वराचा काही एक परिणाम झाला नाही. बीन बॅगवर स्वतःला लोळवत तो विजयी उन्मादात हसला आणि म्हणाला, <laughs> I need you. Bye Shriya, हेच वाक्य मी तुला परवा म्हणालो तेव्हा कशी वागलीस तू हे आठवते का? आता मीही तसाच वागलो तर जाऊ का सोडून तुला? हं? जे करायचंय ते कर, तुझा माझा संबंध संपला असं म्हणू का? फ्रॉड साली, माफी मागायची तर सरळ माग ना, ही मरण्या बिरण्याची नाटकं कशाला करतेस? नाटक नाहीये विकी, मी खरंच मी खरंच सांगते, माझ्या जीवाला धोका आहे, तू प्लीज ऐक ना रे. सॉरी सॉरी सॉरी, मी तुला परवा सोडून गेले, माझं चुकलं, मी यापुढे तुला अजिबात अजिबात थांबवणार नाही, तुला हवं ते सगळं करू देईन, पण प्लीज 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 माझ्यावर विश्वास ठेव आणि इथे ताबडतोब ये. तू तू थोडा जरी उशीर केलास ना तर. धाड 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 बाथरूमच्या बंद दरवाजावर जोरदार धडका बसताच श्रियाच्या घशातले शब्द आतल्या आतच विरले. आता काय करायचं? श्रियाने भिरभिर तिकडे तिकडे बघितलं, तोच तिला दिसलं की बाथटबपाशीचा पडदा एका स्टीलच्या रॉडवर टांगलेला आहे. दरवाजावरच्या धडका वाढतातच आहेत. त्यासरशी श्रियाने एका झटक्यात त्या पडद्याला खाली खेचलं आणि तो रॉड हातात घेऊन ती खिंड लढवणाऱ्या एकलकोंड्या सैनिकाच्या पवित्र्यात उभी राहिली. तिच्या उजव्या हाताचं ढोपर अजूनही तितकंच दुखत होतं. डाव्या तळहातावर फुटलेल्या फ्लॉवरपॉटमुळे जी खोलवर जखम झाली होती त्यातनं अजूनही तितकंच रक्त वाहत होतं.
केस विस्कटलेले, कपडे अस्ताव्यस्त आणि त्यावर चिकटलेल्या गुलाबाच्या पाकळ्या तिच्या घामांमध्ये भिजून गेल्या होत्या. क्षणाक्षणाला दरवाजावरच्या धडकांचा आवाज वाढत गेला तसतसे श्रियाच्या छातीतले ठोके तिला अजूनच स्पष्टपणे ऐकू येऊ लागले. आणि ज्या क्षणी तो बाथरूमचा दरवाजा दोन्ही कड्यांना न जुमानता धाडकन उघडला गेला त्या क्षणी तिला त्या पाशवी पशूच्या भुकेल्या नजरेत बघून कळून चुकलं की आज तिचा त्या खिंडीत पराभव होणार आहे. पुढची वीस मिनिटं वॉश बेसिनच्या खाली पडलेल्या श्रियाच्या मोबाईलमधून विकी तिच्या असह्य किंकाळ्या ऐकत राहिला. Advocate मोहित शिरसाटमध्ये दडपलेल्या गोष्टी हुडकण्याची भाबडी खाज ही लहानपणापासूनच होती. ती खाज आणि त्यात आली लहर आणि केला कहर असा स्वभाव. म्हणजे आधीच माकड त्यात दारू प्याला अशी गत. शाळेत असतानाच या बहाद्दरानं सज्जनगडावर कोणालाही न सांगता एकट्याने रात्र काढली. काशच्या पठारावर रंगीबेरंगी खेकडं मोजताना हाडं सडकून घेतली आणि बारा मोटेच्या विहिरीत तर जवळपास जलसमाधीच घेतली. पण सुधारण्याचं नाव एकदाही काढलं नाही, कारण आपल्यात सुधारायला मुळात काही बिघडलेलं आहे हे त्याच्या भाबड्या मनाला कधी पटलंच नाही. हे इबलीस कार्ट आता वकिली शिकते म्हणजे जरा अक्कल आली असेल म्हणायची, असा त्याच्या सातारमधल्या भाऊबंदकीचा समज गड्याने एल एल बी शिकेस्तोवर एकाहून एक मॅटर करत मोडीत काढला आणि हुशारीच्या जोरावर कोणाकडून कवडीचीही मदत न घेता मुंबईत स्वतःचं बस्तान बसवलं. त्या दिवशीच्या सकाळी Advocate मोहित शिरसाट मुंबईतल्या मालवणी पोलीस चौकीच्या दारात पोहोचला. तेव्हा तिथली गरमागरमी बघून त्याच्या लक्षात आलं की काहीतरी मोठा मॅटर झालेला आहे. चौकस नजर आणि टीप कागदासारखे कान जागे करत तो सावधपणे आत पाऊल टाकणार तोच तिथली assistant sub inspector Sharayu Kambli लगबगीनं त्याच्यापाशी चालत आली आणि त्याच्या हाताचं बखोट धरून त्याला बाहेर पार्किंगपाशी घेऊन गेली. तुझ्यावर भरोसा ठेवून डिवोर्सचा कागद मागवला तर तो मला द्यायचा सोडून तू आईला का सांगितलं?
Sample complete. Ready to continue?